श्री गणेशाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. अध्याय 21वा. गोरक्षनाथांना मोहविण्याचे मैनाकिनीचे सर्व प्रयत्न निष्फळ. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षला तिथे राहून घेतल्यानंतर त्यांचं मन रमून त्यांनी तिथेच राहावं म्हणून मैनाकिनीने अनेक प्रयत्न केले. ती तर आपल्या पुत्राहूनही त्यांच्यावर विशेष प्रेम ठेवू लागली. तिने त्यांच्या खाण्यापिण्याची, निजण्याची, बसण्याची आणि वेळच्या वेळेस योग्य तरतूदही ठेवली. त्याला कपडा लत्ता आणि दागदागिना हवा तसा उंची वापरायला देऊ लागली. गोरक्षनाथाला अशी सर्व सुख मिळत असतानाही त्याला ती काही गोड लागेना. तो नित्य मच्छिंद्रनाथाला म्हणायचा की तिन्ही लोकात आपण मान्य अशी आपली योग्यता असताना या विषय सुखाच्या खाड्यात का पडत आहात? तशा तुम्ही मूळचे कोण आहात? आत्ता कार्य कोणतं करीत आहात आणि अवतार घेऊन कोणतं कर्म करायचं आहे याचा थोडासा विचार केला पाहिजे. यास्तव सर्व संग परित्याग करून या काळजीतून मोकळं व्हावं. आणि अशा प्रकारे गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथ गुरूंना बऱ्याच वेळा सांगितलं, तेणेकरून त्यांना विरक्तता उत्पन्न झाली. मग मायापाशात गुंतून न राहता आपल्या मुलुखात जाण्याबद्दल त्यांनी गोरक्षाला वचनही दिले. तेव्हा त्याला खूप आनंद झाला. पुढे गोरक्ष समागमे गेल्यापासून आता मला सुटका नाही असा आपला विचार मच्छिंद्रनाथाने तिलोत्तमेस कळवला. पण तुला सोडून जाण्याची मला हिंमत होत नाहीये असंही सुचवलं. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही जर गेला नाही तर तो तुम्हाला कसा नेईल? हे ऐकून आपण त्याला दिलेलं वचन आणि गोरक्षाबरोबर झालेलं भाषण त्यांनी तिला कळवलं आणि म्हटलं देखील की त्याच्याबरोबर जाण्यावाचून मला सुटका नाही, तुझा मोहपाश मला जाऊ देत नाही आहे आणि अशा दुहेरी संकटात मी सापडलेलो आहे. आता याला एकच उपाय दिसतो, तो हा की तू आपल्या कुशलतेने मोहून टाक. ते ऐकून ती म्हणाली, मी पूर्वीच उपाय करून पाहिले, त्यात कोणतीही कसर ठेवलेलीच नाही आहे, परंतु सगळं व्यर्थ आहे. माझ्या बोधाने आणि करामतीने काही एक निष्पन्न झालेलं नाही आहे. असं तिचं निराशेचं भाषण ऐकूनही आणखी एकदा प्रयत्न तर करून बघण्यासाठी मच्छिंद्रांनी तिला सुचवलं. आणि एके दिवशी गोरक्षनाथाने पद्मिनीपाशी गोष्ट काढली की आज मी मच्छिंद्रनाथाला घेऊन तीर्थयात्रेला जातो. तेव्हा तिने त्याला बोध केला की बाळा, मी तुला माझा वडील मुलगा म्हणून समजते, भावाचं तुला पाठबळ आहेच आहे. आता आम्ही अन्न वस्त्र घेऊन स्वस्थ बसून राहणार. गोरक्षनाथाला दया यावी म्हणून मी दीनमुद्रेने असं बोलत असतानाही त्याच्या मनात दया उत्पन्न झाली नाही आहे. उलट तिला त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला त्रैलोक्याच्या राज्याची देखील पर्वा नाही आहे, मग तुझ्या या स्त्री गजाच्या राज्याची देखील पर्वा नाही आहे, मग तुझ्या स्त्री गजाचा हिशोब तो काय? ते खुशाल तुझं तू भोग, आम्ही तर योगी आहोत, आम्हाला या भूषणामध्ये मोठंसं महत्त्व वाटत नाही आहे. यास्तव आम्ही तीर्थाटनास जातो, तिथे सुकृतक्रिया आचरण करून सुखसंपत्ती भोगू, असं म्हणून तिच्यापाशी जाण्याकरता आज्ञा मागू लागला. तिने त्याला पुष्कळ समजून सांगितलं, परंतु तो काही ऐकायला तयार नाही आणि सरते शेवटी एक वर्षभर तरी राहावं म्हणून तिने अतिशय आग्रह केला. तेव्हा तो तिला म्हणाला, मला इथे येऊन 6 महिने झाले, यास्तव आता मी इथे जास्त राहणार नाही. तेव्हा पद्मिनी आणखी 6 महिने राहण्यासाठी आग्रह करू लागली आणि आता थोड्यासाठी उतावळी करू नकोस, मग मी मोठ्या आनंदाने मच्छिंद्रनाथाला तीर्थयात्रा करावयाची आज्ञा देईन. अशा प्रकारच्या भाषणाने ती त्याची पायधरणी करायला लागली. तिने इतकी गळ घातल्यामुळे त्याच्याने तिचं म्हणणं अमान्य काही करवेना. त्याने तिला सांगितलं की तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी आणखीन 6 महिने तुझ्याकरता राहतो, पण त्या मुदतीनंतर मात्र आम्हाला जाण्याची तू परवानगी देणार तो दिवस आजच मला नक्की कळव, म्हणजेच ठीक पडेल. मग चैत्रशुद्ध प्रतिपदेला भोजन झाल्यानंतर मी राजी खुशीने तुमची रवानगी करून देईन म्हणून तिने गोरक्षनाथाला कबूल केलं. ते 6 महिने हा हा म्हणता निघून जातील असं मनात आणून तो स्वस्थ राहिला. या गोष्टी काही दिवस लोटल्यानंतर एके दिवशी मैनाकिनीने गोरक्षनाथाला हाक मारलं, जवळ बसवलं, तोंडावरून हात फिरवला आणि म्हटलं, बाळा, माझ्या मनात तुझं एकदाचं लग्न करून द्यावं असं आहे. मग त्या माझ्या सुनेबरोबर हसून खेळून माझी कालक्रमणा तरी होईल. जी फारच स्वरूपता स्त्री असेल तिच्याशी मी तुझा विवाह करीन. लग्न समारंभही तुझ्या खुशीप्रमाणे मोठ्या डामडौलाने करीन. तुम्ही तीर्थयात्रा करून लवकरच परत या, फार दिवस काही राहू नका आणि इथे आल्यावर सर्व राज्यकारभार तू आपल्या ताब्यात घे. बाळा, इतकी तू माझी हौस पुरवलीस ना म्हणजे झालं. असं बोलून त्याने मोहाजालात गुंतावं म्हणून ती पुष्कळ प्रकारच्या युक्त्या प्रयुक्त्या योजून पाहत होती, परंतु तिच्या भाषणापासून बिलकुल फायदा झाला नाही. आणि त्याने तिला निक्षून सांगितलं की मला कर्णमुद्रिका या 2 बायका आहेत, आणखी तिसरी करण्याची माझी काही इच्छा नाही आहे, आता लग्न करणं मला शोभतही नाही. असा जेव्हा त्याने तिला खडखडीत जबाब दिला तेव्हा ती निराश होऊन स्वस्थ बसून राहिली. आणि नंतर एके दिवशी गोरक्षनाथाला मोहवण्यासाठी पद्मिनीने एक सुंदर स्त्री खेळण्याच्या मिशाने रात्रीला त्याच्याकडे पाठवली. तिने सोंगट्यांचा पट बरोबर घेतला होता आणि ती गोरक्षनाथाच्या खोलीत जाऊन त्याला म्हणाली, तुमच्या समागमे आज दोन सोंगट्यांचे डाव खेळावे असं माझ्या मनात आलं आहे. हे ऐकून तोही तिचा हेतू पुरवण्यास्तव तिच्याबरोबर खेळायला बसला. त्यावेळी तिने नेत्रकटाक्षाने पुष्कळ बाण मारून त्याला विंधून टाकण्याविषयी प्रयत्नही केले, पण तो तिच्या नेत्रकटाक्षांना, तिच्या भाषणाला, हावभावांना मुळीच जुमानेना. शेवटी तिने आपल्या मांड्या उघड्या ठेवल्या. गुह्य भागही त्याच्या नजरेसमोर पडला. इतक्या निर्लज्जपणाने ती त्याच्याशी वागत असतानाही त्याच्या मनात मुळीच कामवासना उत्पन्न होईना. असं पाहून ती अखेरीस खिन्न झाली आणि राणीला सर्व वृत्तांत सांगून विन्मुख होऊन परत घरी गेली. सारांश, मैनाकिनीने गोरक्षनाथाला राहवण्यासाठी केलेले सगळे प्रयत्न फुकट गेले आणि पुढे पुढे मच्छिंद्रनाथाचा वियोग होणार म्हणून मैनाकिनी मीननाथाला पोटाशी धरून रडत बसू लागली. त्यावेळी दुसऱ्या स्त्रिया तिची वारंवार समजूत करत असत. गोरक्षनाथाला आपण वश करू असा तिला धीर देत असत. तरी त्यांच्या बोलण्यावर विश्वास तिचा काही बसेना आणि अशा रीतीने ती चिंतेमध्ये दिवस काढीत होती. पूर्वी ठरलेला वर्ष प्रतिपदेचा दिवस येऊन ठेपला आणि त्या दिवशी जिकडे तिकडे लोक आनंदात मौजा मारण्यात गुंतायचे. पण त्या दिवशी सर्व नगरी हळहळू लागली होती आणि इकडे गोरक्षनाथ शिंगी, फावडी इत्यादी घेऊन मच्छिंद्रनाथाला बोलवायला लागला. तो त्याच्या पाया पडून निघण्यासाठी उतावळी करू लागला. तेव्हा तर मैनाकिनीने मोठमोठ्यांदा रडायला सुरुवात केली. तिने म्हटलं की बाळा, तुम्ही दोघंही जेवून जा, उपाशी जाऊ नका. मग स्वयंपाक झाल्यावर गुरु शिष्यांनी एके पंक्तीस भोजन केलं आणि नंतर तिलोत्तमा राणीने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली, तुम्ही तर आता जायला निघालात, तर मीननाथाला घेऊन जाण्याचा विचार आहे की नाही हे मला सांगावं. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की त्याच्याविषयी जसं तुझ्या विचार असेल तसं आम्ही करू, त्याच्याबद्दल तुझं मन काही आम्ही दुखवणार नाही. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही मीननाथाला आपल्या समागमे घेऊन जावं. आजपर्यंत तुम्ही इथे होतात म्हणून मारुतीच्या बुभुक्कारापासून त्याचं संरक्षण झालं आहे आणि तुम्ही गेल्यानंतर त्याचं इथे रक्षण करणारा कोणीही दुसरा नाही आहे. दुसरीही यात एक अशी गोष्ट आहे की मला उपरिक्ष वसूचा म्हणजे तुमच्या पित्याचा शापही आहे आणि त्याच्या शापास्तव मी सिंहल द्वीप सोडून इथे आलेली आहे. शापाची मुदतही भरत आलेली आहे. यास्तव तुम्ही जाताच उशापाचं फळ मला प्राप्त होईल आणि तो येऊन मला इथून घेऊन जाईल. मग मीननाथाचं इथे संरक्षण कोण बरं करेल? जर त्याला स्वर्गास घेऊन जावं तर मनुष्य देह तिथे जात नाही. मग अशा या सगळ्या अडचणी लक्षात आणून माझं असं मत आहे की मीननाथाला तुम्ही आपल्याबरोबर घेऊन जावं. आणि मग तिच्या मर्जीनुरूप मीननाथाला घेऊन जाण्याचा त्यांचा विचार ठरला. मग भोजन झाल्यानंतर गोरक्षनाथाने निघण्याची घाई मांडली. मीननाथाकडे पाहून तिलोत्तमेच्या मुखातून शब्द निघेनासा झाला.
तिला गहीवर येऊन ती एकसारखी रडतच होती. तेव्हा तिथल्या स्त्रियांनी गोरक्षनाथाला वेढून टाकलं आणि त्यांनी जाऊ नये म्हणून त्या राजवैभवाचं वर्णन करायला लागल्या. निरनिराळ्या दागदागिन्यांचा, कपड्या लत्त्यांचा त्यांच्यापुढे ढीग करून रत्नखचित अलंकार आणि भरजरीचे शेले दुपेटे त्यांनी त्याच्यापुढे आणून ठेवले. तसंच आम्ही अवघ्या जणी तुझ्या बटीक होऊ, तुझ्या मर्जीप्रमाणे नटून शृंगारून तुला यथेच्छ रतिसुखही देऊ, असा पुष्कळ प्रयत्न त्यांनी केला आणि त्यांनी त्याला मोहवण्याचा प्रयत्नही केला. पण गोरक्षनाथ त्या सर्वांचा धिक्कार करून त्यांना म्हणाला, आम्हाला सुखसंपत्तीशी काय करायचं आहे? जमिनीचं अंथरूण आम्हाला फार सुखदायक होतं. आणि अशा प्रकारे तो बोलून लगेचच निघाला. जाताना त्याने मैनाकिनीस नमस्कार केला, मीननाथाला खांद्यावर घेतलं आणि मच्छिंद्रनाथाला बरोबर घेऊन तो गावाबाहेर गेला. ते निघण्यापूर्वी गोरक्षनाथाच्या नकळतच आपल्या भांडारातील सोन्याची एक वीट मैनाकिनींनी मच्छिंद्रनाथाला दिली होती. ती त्यांनी त्याला कळू न देता ती झोळीत ठेवली. वेशीपर्यंत मंडळी त्याला पोचवायला गेली होती आणि तिथेच मैनाकिनी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली. तिने गोरक्षनाथाला पोटाशी धरलं. त्याला नाथाची बडदास्त ठेवून त्याच्या जीवास जपण्याविषयी पुष्कळ सांगितलं, पण तरीही तिचा मायामोह सुटेना. तिने गोरक्षनाथाच्या गळ्याला मिठी घातली आणि मोठमोठ्यांदा रडायला लागली. मग त्या प्रसंगातून निसटून गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाचा हात धरून सपाट्याने चालू लागला. इकडे तिलोत्तमा म्हणजेच मैनाकिनी ऊर बडवून आणि डोकं आपटून घेऊ लागली. गाईसारखा हंबरडा फोडला आणि ती शोक करू लागली. तो शोक उपरिक्ष वसूने आकाशातून ऐकताच विमान घेऊन तो तिच्याजवळ आला. तिला तिच्या घरी घेऊन गेला आणि म्हणाला, तुला वेड तर लागलं नाही आहे ना? तू हे काय मांडलं आहेस? तू स्वर्गातली राहणारी असून शाप मिळाल्यामुळे तू इथे आली आहेस. आता शापमोचन होऊन तू सुखी होणार आहेस. असं बोलून त्याने तिच्या अंगावर हात फिरवून तिला पोटाती धरलं आणि तिचे डोळे पुसून तिला घरी नेल्यानंतर युक्ती प्रयुक्तीने बोधही केला आहे. आजचा आपला अध्याय इथे समाप्त होत आहे. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.